जय शिवराय मित्रांनो, रब्बी ई पीक पाहणीसाठी आता ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. एक डिसेंबरपासून याची नोंदणी करणं चालू झालं आहे. राज्यामधील बहुतांश शेतकऱ्यांनी याची नोंदणीसुद्धा केली आहे आणि आपल्या शेतामध्ये ई पीक पाहणीसुद्धा केली आहे. तर मित्रांनो, हे ई पीक पाहणं करणं का गरजेचं आहे? कारण की तुम्हाला जर तुमचा माल हमी भावावर जर विकायचा असेल तर त्याच्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणीच्या अंतर्गत पीक पेरा लावणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की जर तुम्ही हा पीक पेरा लावला तर तुम्हाला शासनाची जी काही योजना असेल त्याच्यामध्ये pik vima असेल, अनुदान असेल, त्याच्यानंतर अतिवृष्टी असेल किंवा नुकसान भरपाई असेल, अशा सर्व योजनांचा लाभ मिळत असतो. परंतु तुमच्या सातबाऱ्यावर जर ई पीक पाहणी नसेल तर तुम्हाला या सर्व योजनेपासून वंचित ठेवले जातं. कारण की तुम्ही पाहिलेच असाल, मागील मागच्या वर्षामध्ये जे काय कापूस व सोयाबीनचं अनुदान होतं, हे अनुदानसुद्धा या ई पीक पाहणीच्या माध्यमातून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसचं कापूस व सोयाबीन अनुदान हे अजून त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. त्याच्यामुळं तर मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये जर ई पीक नाही केली तर तुम्हालासुद्धा या योजनेपासून वंचित ठेवण्यात येणार आहे. कारण की सर्वात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाच्या योजना ह्या ई पीक पाहणीच्या अंतर्गत तुम्हाला मिळत असतात. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील ई पीक पाहणी केली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी ह्या विहित वेळेमध्ये आपली ई पीक पाहणी करून घ्या. आता ई पीक पाहणी नेमकी कशी करायची याचासुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन तुमची ई पीक पाहणी पूर्ण करू शकता. याच्यामध्ये नवीन बदलसुद्धा काही करण्यात आले तर ते बदल नेमके कोणते तुम्ही पाहिलेच असाल. दोन हजार तेवीसमध्ये जर तुम्ही पाहणी केली असेल तर ती तुम्ही स्वतः घरी बसूनसुद्धा करत होते, परंतु आता शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये नवीन अपडेट करण्यात आले आहे आणि त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेले तर तुमची ई पीक पाहणी तिथून होते, अन्यथा तुमची ई पीक पाहणी होणार आहे. तर मित्रांनो, राज्यामधील ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक pik vima भरला आहे द सन दोन हजार चोवीसचा रब्बीचा, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पावतीवर जे तुम्ही पीक भरले आहे त्याच्यामध्ये गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, तर अशा सर्व पिकांची नोंदणी आपल्या सातबारावर करून घ्या. कारण की आता सध्या नाफेडवरती सुद्धा तुम्हाला विक्री करण्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावर पीक पेरा लावणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळं राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी या विहित वेळेमध्ये आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. ही ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची ई पीक पाहणी करू शकता. आणि जर तुम्हाला ई पीक पाहणी करायची असेल तर खाली सजेशन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक टाकतो, तर त्या लिंकच्या माध्यमातून त्या व्हिडिओच्या सहाय्यानं तुम्ही स्वतः तुमची ई पीक पाहणी करून घ्या. आणि ई पीक पाहणी करत असताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर त्या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. चला तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट ई pik pahani दोन हजार चोवीस विषयी हे आपण पाहण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.